नमस्कार, सर्वजण कसे आहात? बरे आहात ना? तर माझ्या व्लॉगमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता ही पंगत बसलेली आहे आमच्या भावाच्या घरी. आता आम्ही बहिणीच्या घरी गेलो होतो, नंतर भावाच्या घरी आलेलो आहोत. जे मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेच होते, भावाच्या मुलीला मुलगी झालेली आहे. म्हणजे गेल्या वर्षी जे लग्न झालेलं होतं, पी एस आय स्वाती आहे ती, आणि तिला आता मुलगी झालेली आहे. तर ती मुलगी पाहण्यासाठी म्हणून आम्ही इथं बाळाला पाहण्यासाठी आलेलो आहोत. हे पहा बाळ. आणि आम्ही कसं सर्व बहिणी प्लॅन करूनच आम्ही आलेलो आहोत. म्हणजे स्वातीच्या आत्या आम्ही सगळेजण प्लॅन केलो की सुट्टी पण आहे आणि आता बाळाला पाहायचं आपण करायचं, ह्या हेतूने आम्ही आलेलो आहोत आणि आजच आम्हाला परत जायचं आहे. तर बघा, आम्ही सर्वजण स्वातीच्या बाळाला आपण आणलेला आहेर वगैरे देत आहोत. पहा सर्वजण लास्टपर्यंत व्हिडिओ पहा.
लगेच कळते.
बसा वहिनी तुम्ही.
सगळ्या हातात घालू दे तिला आता.
घालू दे बाई, तेवढं हौसानं तिथून आले आणले.
हा, फर्स्ट बोट बघ बरं.
सांभाळ.
इथं बघा.
ती मान खाली लई आली तिची मान.
सवय नाही रे त्याला मोबाईल
काढ. काढलास का रे? हा, दाखव बरं. दाखव. बोट तर तिने बी असं करले.
या गाणं म्हणाले आता.
आता दुसरं बोट करायला.
आता दुसरं बोट करायला तिने. जरा सरकून आली तिथं.
मला फोटो लावून द्यायचं समोरून सगळ्यांना.
आई तो बघ.
थांब रे. काढ रे फोटो काढ.
त्याच्यातच घाला वहिनी, नंतर सगळ्याला घाला ते असे.
थांब थांब, फोटो काढू, थांब एक मिनिट.
सरकुलाल त्याच महिने उठून करा म्हणतात.
ते केल्यावर निघना ग.
धाकट्याकडून चालू
वाकून छान निघत नाही, असं छान निघते.
चटई बळावर.
उठते मला काय
फोटो.
बसूनच तर छान निघते.
दिसतंय का बापू?
सर, मग जरा मागे हो.
दोन्ही बदल झाले, एक छोटा आहे त्याला, एक मोठा आहे.
एक छोटा एक मोठा आणले.
हा, तर वाळंग्यात असं घातल्यावर असं करायला सगळे पूर्ण काढले, पूर्ण पाचला पाच आणि पाच झालते सगळ्याचे त्या दिवशी.
असं. एक एक काढणार एक एक.
बोट दाखवायली ती नवी. बापू एक काढला नाही का नाही? नाही.
आता आईला
कान दिले तिनं असं. कान गोल केलेले मस्त.
तिला मोबाईल. बघा घाला काय काय घालायचं म्हणलं बघला.
अंगठ्याला घाल.
लय मोठी झाली बाय.
नाही काय? हा घाल.
अंगठ्यात घाल.
हा. गच्च धरल्यावर.
म्हणजे असं हे
अजून ठेव वाटी, हा, मांडीवर ठेव.
हा, ठेव तसंच.
अनेकदा घाल तांदूळ. तांदूळ घाल अजून एकदा.
हा, बस.
हा बस, आता वर्षाला तांदूळ घाल.
आता वर दीड वर्षाला एक कुंकू लाव.
ते अंग ए दीदी अंगठी पडाली बघ ते अंगठ्यातली अंगठ्यातली अंगठ्यातली
हा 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 थांब, अजून गोट रिकामा आहे, थांब.
एडिटिंग मध्ये
नाही, हे सगळ्याला घालायला येते.
कशाला म्हणा
जागेतून सगळे तिला उठून
नाही, तिला विसरकच ये म्हणाला होता.
तिला खुर्ची सहितच येत होतं.
खुर्चीवर बसूनच करा, छान वाटतं.
घाल पायात येते का?
काय झालं की म्हणते होय, मी खुर्चीत बसून.
पायात
सुपल्या सुपल्या
हा, इकडे बघा.
नको, लय मोठी आहे, पायात.
आता तीन
देवांश, अनु उठी उठी आणि देखो जरा. रेडोने मोबाईल घेऊन.
पाया पडायच्या.
नंतर.
नंतर पडत जाताना.
नंतर पडते, मी पण पडले पाया.
मी बी तीनच आणलं ते, पण त्याने आल्या की त्या दिवशी.
सरकत आणलीस तू.
हा, जा.
सासूबाई बी जरा खुश.
बघायला
हा, चावलंय सासूबाई.
तेच महत्वाचं आहे.
त्यांना.
देवांश, अनु उठी.
अगं बाई, श्रीदेवीला बघून हसायला.
कानातलं वेगळं आणलंय म्हणा. तिला वाटलं
अगं बाई, तर कसं बघलं
अंगठ्या तर काय मम्मी आता घालू देईना वाटलं कानातलं. असं काढ कानातलं, छान दिसतंय. दिसतंय असं. हा, दिसतंय.
हम्म.
तिला वाटलं कानातलं तर घालायला येते आता. अंगठ्या तर घालायला देईना वाटलंय.
कान टोचलं की लगेच घालायचं.
हम्म.
आणि माय तिच्या आत्याच्या का आत्याच्या कानातल्या कान टोचायचं आहे म्हणे.
आत्या करून दिल्या तिचे काढायचं त्यांनी तसं
तिनं सोन्याच्या कानात.
नंतर घालू.
तेव्हा दिल्या भावना तेव्हाच ये ना उठणीला आणायची मग त्यांच्या तोच आहे त्याच्याकडे आहे.
तिला घेणं होत नाही.
आता आमचा आहेरकराचा कार्यक्रम झाला, तर आता भावाकडून आम्हाला सर्वांना साड्या करत आहेत वहिनी. अशा प्रकारे भावाच्या नातीला पाहण्याचाही कार्यक्रम आमचा संपन्न झाला. तर आम्ही आता परत निघालेलो आहोत, कारण पुढे जायला वेळ होईल. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक, शेअर, कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.